नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा हा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि छान जावोत एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच, सोमवारी 6 ऑक्टोबरला आलेली आहे कोजागिरी पौर्णिमा. या कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ कालावधी हा आज दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी सुरू झाला आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती ही 7 ऑक्टोबरला सकाळी 9 वाजून 17 मिनिटांनी होणार आहे. म्हणून जी कोजागिरी पौर्णिमा आहे तर ती आपल्याला आज म्हणजे या 6 ऑक्टोबरला साजरी करायची आहे. बघा, वर्षभरात एकूण 12 पौर्णिमा येतात आणि त्या 12 पौर्णिमांपैकी काही पौर्णिमा हे अत्यंत प्रभावी मानल्या जातात. त्यापैकीच कोजागिरी पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते, कारण पौराणिक कथेनुसार समुद्रमंथनातून देवी लक्ष्मीचा जन्म हा याच कोजागिरी पौर्णिमेला झाला होता. याच दिवशी देवी समुद्रातून प्रकट झाली आणि त्यामुळे ही पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची आणि सर्वात शुभ मानली जाते. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री धनसंपत्ती देणारी देवी ही लक्ष्मी स्वरूपात पृथ्वीवरती फिरत असते आणि आपल्या भक्तांना ती आशीर्वाद देत असते. जो व्यक्ती या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत जागून देवीची लक्ष्मीची सेवा उपासना करत असतो तर त्या व्यक्तीवरती देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. माता लक्ष्मी त्या व्यक्तीला धन, संपत्ती, ऐश्वर प्रदान करत असते. आणि ज्या घरात कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची कोणतीच सेवा केली जात नाही किंवा रात्रीपर्यंत जागरण केलं जात नाही किंवा रात्री 12पर्यंत घरात सगळीकडे अंधार असतो, अशा घरात लक्ष्मी नाही तर लक्ष्मीची बहीण ही अवलक्ष्मी प्रवेश करते. म्हणून त्या घरामध्ये वर्षभर आर्थिक समस्या येतात, पैसा टिकत नाही आणि त्या घराची भरभराट होत नाही. बघा, म्हणून बरेच लोक या पौर्णिमेला रात्री 12पर्यंत जागून माता लक्ष्मी, कुबेरदेव, इंद्रदेव, चंद्रदेव यांचे जे पूजन आहे तर ते करत असतात. कारण या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने धनप्राप्ती होते आणि घरात समृद्धी नांदत असते. या पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा आपल्या 6 कलांनी परिपूर्ण असतो. त्याची किरणं अमृतसमय गुणांनी ही भरलेली असतात. असे म्हटले जाते या दिवशी चंद्रदेवांची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी चंद्रातून अमृताचा वर्षाव होत असतो आणि म्हणूनच अनेक जण या दिवशी मसाला दूध जे आहे तर ते चंद्रप्रकाशात ठेवतात आणि त्यानंतरच हे दूध जे आहे ते ग्रहण करतात. यामुळे माता लक्ष्मी, चंद्रदेव यांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो आणि आपल्याला आरोग्य संदर्भात ज्या काही समस्या आहेत तर त्या देखील दूर होतात. बघा, हा दिवस सर्वात शुभ मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी उपायांना, सेवांना विशेष महत्त्व दिले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते.
आणि जो भक्त तिच्या सेवा किंवा उपाय करतो तर त्याला ती सुख, समृद्धी, ऐश्वर हे प्रदान करत असते. म्हणूनच आज मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असणारा एक उपाय सांगणार आहे. आज कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला माता तुळशीच्या समोर ही एक वस्तू ठेवायची आहे आणि त्याच्यासोबत हा उपाय करायचा आहे. बघा, पौर्णिमा तिथीला तुळशीच्या सेवांना विशेष महत्त्व दिले जाते, कारण तुळशीमध्ये माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांचा वास असतो. तुळशीच्या एका पूजनाने आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांचा एकत्रित आशीर्वाद प्राप्त होतो. ज्या घरावरती माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद असतो, ज्या घरात या दोघांची कृपा असते, त्या घरातील लक्ष्मी कायम स्थिर असते. बघा, आज तुम्हाला खूप काही नाही जमले तरीही चालेल, फक्त तुळशीच्या समोर हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. या उपायाने तुमच्या घरात चहूबाजूने पैशांच्या वाटा खुल्या होतील, घरात असणारं दारिद्र्य घराच्या बाहेर जाईल, संपत्ती, ऐश्वर, वैभव हे सगळं काही तुम्हाला प्राप्त होईल. आज संध्याकाळी 6च्या पुढे रात्री 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. सगळ्यात पहिले आपल्याला एक कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये पिण्याचे स्वच्छ पाणी घालायचे आहे, थोडेसे दूध घालायचे आहे, तुम्हाला त्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची आहे. सोबत आपल्याला गुलाबाच्या फुलाच्या पाकळ्या किंवा गुलाबाचं फूल असेल तर गुलाबाचं फूल घालायचं आहे. आता हे जे तीर्थ आहे ते त्या कळशातून तुळशीच्या समोर तुळशीच्या बुडाला अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला तुळशीच्या समोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. दिवा लावून झाला की तुळशीच्या खोडाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत. तुळशीच्या रोपाला हात लावून नमस्कार करून आपली जी काही इच्छा असेल, आर्थिक समस्या असेल, धनप्राप्ती संदर्भात काहीही इच्छा असेल तर ती व्यक्त करायची आहे. यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे आणि त्या लाल रंगाच्या धाग्यामध्ये 21 अख्ख्या फूलवाल्या लवंगा ज्या आहेत तर त्या बांधायच्या आहेत. म्हणजे 21 लवंगांची आपल्याला एक छान माळ तयार करून घ्यायची आहे. आता 21 लवंगांची माळ तयार करत असताना प्रत्येक लवंगात आपली इच्छा व्यक्त करायची आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. 21 लवंगांची माळ ही तुळशीच्या खोडाला, तुळशीच्या जो खालचा भाग असतो त्या भागात गुंडाळायची आहे. 5-6 वेळा जेवढा मोठा धागा असेल तेवढ्या वेळा गुंडाळून शेवटी त्याला गाठ मारायची आहे.
आणि त्याच्यानंतर तुळशीला तुम्हाला 7 वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता तुळशीच्या समोर लावलेला जो दिवा आहे तो रात्रभर पेटता राहील, कमीत कमी 12पर्यंत पेटता राहील याची तरी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि जी लवंगांची माळ आहे ती सुद्धा तुम्हाला तुळशीला बांधूनच ठेवायची आहे. जसे जसे तुमच्या घरात धनाचे मार्ग खुले होत जातील, तुमच्या घरात पैसा येऊ लागेल, घरामध्ये आर्थिक समस्या जशा मिटत जातील तसं तुळशीला बांधलेली ही जी लवंगांची माळ आहे त्यातील एक एक लवंग काढायची आणि ती तुळशीच्या मातीत दाबायची. 8 दिवसात जर तुमच्या घरात पैसा आला तर पहिली लवंग काढा, तुळशीच्या मातीत दाबा. अजून 4 दिवसाने धनाचा आणखी एखादा मार्ग खुला झाला तर पुन्हा दुसरी लवंग काढा आणि तुळशीच्या मातीत दाबा. घरातील एखादा व्यक्ती नोकरीसाठी जात असेल, त्याला जर नोकरीमध्ये बढती मिळाली तर तिसरी लवंग काढा. घरात एखादा व्यक्ती व्यवसाय करत असेल, व्यवसायात चांगलं यश मिळालं तर तेव्हा एक लवंग काढा. म्हणजे जशी तुमच्या घरातल्या व्यक्तींची प्रगती होत जाईल, जसा तुमच्या घरामध्ये पैसा येत जाईल, जसं तुमच्या घरामध्ये धनाचे मार्ग हे खुले होत जातील, जसं तुमच्या घरामध्ये धन प्राप्त होत जाईल, तशी एक एक लवंग ही तुम्हाला त्या तुळशीच्या मातीत दाबायची आहे. बघा, जेव्हा सगळ्या लवंगा ह्या तुळशीच्या मातीत जातील, शेवटी धागा उरेल तेव्हा तो धागा काढा, निर्माल्यात टाका किंवा कुठल्याही एखाद्या अन्य झाडाखाली टाकून द्या. लवंग ही माता लक्ष्मीला विशेष प्रिय असते. लवंगांच्या सुगंधाने माता लक्ष्मी ही खेचून येते. आज पौर्णिमा तिथीला जर 21 लवंगांची माळ तुम्ही तुळशीला बांधली तर तुमच्या घरात माता लक्ष्मी खेचून येईल, प्रसन्न होईल, स्थिर राहील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरात असणारी आर्थिक पैशांची प्रत्येक समस्या ही दूर होत जाईल. खूप साधा उपाय आहे. आजच्या पौर्णिमेचा हा विशेष उपाय आहे, नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.